मी प्राध्यापक Dr. Uttam shende. चला तर मुंबईचं आज आपण दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. आज आपण आलो आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मुंबई आणि या ठिकाणी माझ्यासोबत आलेले आहे माझे साळे आशीर्वाद गायकवाड आणि अतिशय प्रशस्त असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचं स्मारक मुंबई येथे स्थापन झालेलं आहे. या स्मारकाचं वैशिष्ट्य म्हणजे पॅगोडासारखा इथे मेडिटेशन करण्याची सुविधा उपलब्ध झालेली आहे आणि आजच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये आपण कामं करत असताना मानसिक आपले डामाडोल झालेली आहे. आपल्यामध्ये मानसिकदृष्ट्या असंतुलितपणा निर्माण झालेला आहे. तथागतांच्या मार्गावर जायचं असेल तर मेडिटेशनच्या माध्यमातून, ध्यानधारणेच्या माध्यमातून सुद्धा आपलं मन सांत्वन करता येतं. तर आम्ही इथे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकामध्ये आलो आहे. या ठिकाणी बाबासाहेबांच्या कार्याचा उल्लेख विविध चित्र आणि फोटोच्या माध्यमातून घेतलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मापासून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणापर्यंत विविध कलाकृती इथे लावलेल्या आहे.
तुम्हाला फोटोच काढता येत नाही बरोबर. असं बसून काढलं तर बराबर वरचं आणि खालचं येतं. तुम्ही कुठं?
यामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चरित्र आपल्या डोळ्यासमोर येतात. त्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंड अमेरिकेमध्ये शिकत असताना तिथले सुद्धा इथे अतिशय जिवंत चित्रीकरण केलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून ते सुद्धा आपणास पाहायला मिळते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला सयाजीराव गायकवाड तसेच राजर्षी शाहू महाराजांनी जी मदत केलेली आहे ते सुद्धा दिसते. Symbol of the knowledge Doctor Babasaheb Ambedkar कसे होते तर या माध्यमातून आपल्याला लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. मुंबईमध्ये अनेक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रेक्षणीय स्थळ आहेत. चैत्यभूमी बाबासाहेबांची भीमज्योत तिथे आहे, राजगृह आहे, त्याचसोबत पॅगोडासुद्धा आहे. त्याच पद्धतीने इथे बाबासाहेबांचं जीवनपटावर विविध चित्रीकरण केलेले आहे. हजारोच्या संख्येने येथे लोक येतात आणि मेडिटेशनचा आस्वाद घेतात. सोबतच बाबासाहेबांच्या जीवनावर प्रकाश टाकणारे अत्यंत तैलचित्र इथे उभे केलेले आहे आणि तेही बाबासाहेबांच्या ओरिजिनल प्रतिमा इथे उपलब्ध झालेल्या आहे. मग आपण चला तर आता भेट देऊया मुंबई येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला. हजारोच्या संख्येने इथे लोक सकाळपासून सायंकाळपर्यंत येतात आणि बाबासाहेबाच्या स्मृती जिवंत करून जातात. बाबासाहेब रमाईसोबतचे जे चित्र आहे ते ओरिजिनल इथे प्रतिपादन केलेले आहे. Doctor Babasaheb Ambedkar BA, MA, PhD, bar at law, DSc जिथे जिथे झालेले आहे त्याचे सुद्धा चित्रीकरण केलेले आहे. उदाहरणार्थ लंडनमधलं जे स्कूल आहे, युनिव्हर्सिटी आहे ते दाखवलेली आहे. बाबासाहेबांनी धम्मचक्र प्रवर्तन केलेलं आहे त्याचं चित्रीकरण इथे केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मापासून तर महापरिनिर्वाणापर्यंत विविध चित्र इथे प्रदर्शित केलेले आहे आणि ते पाहिल्यानंतर आपलं चरित्र आपण कसे घडवावे, बाबासाहेबांचं ओरिजिनल कार्य इथे दाखवण्यात आलेलं आहे.
ते आपल्या ताब्यात घेतलं गव्हर्नमेंटनं.
काही क्षणचित्रे मी आपणासमोर सादर करत आहो. आपण माझा व्हिडिओ ऐकला तर लाईक करा, हीच नम्र विनंती.
महाराज सयाजी सदाशिव गायकवाड.
मी प्राध्यापक Dr. Uttam shende, बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक, भारतीय बौद्ध महासभा. चला तर सादर करत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ओरिजिनल चित्रीकरण. जय भीम, नमो बुद्धाय.
लेटर आहेत, पुराणे लेटर आहे ते.
हाताने लिहिलेलं आहे. कर्सिव टायपिंग केलेलं आहे. महाविद्यालय
1920 आणि 1927 टोटल. ही बाबासाहेबाची कलम आहे. हा फोटो काढतो इथं तुमचा. बाबासाहेबाची कलम. राईट. असं येत नाही हो. राईट. भारतात इथं उभं.
ओरिजिनल फोटो आहे बाबासाहेब.
त्यांच्या मित्रासोबत ना.
हां.
या ना इकडे फोटो, इकडे काढूया, इकडे काढूया फोटो. राईट. पिवळं पिवळं दिसते.
बाबासाहेब काय म्हणते 32 आंबेडकर शिवसेनेचं प्रतिनिधित्व करताना पुणे करार आहे, पुणे आहे.
सप्टेंबर पुण्यामधला आहे.
ते महात्मा गांधीकडे भेटायला गेलते. रमाई मृत्यू पावले तेव्हा ओरिजिनल फोटो
27 मार्च 1925 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पत्नी
1935 27. इथे घेत बाबा रमाईच्या.
हो हो.
हे यशवंतराव आहे मला.
यशवंतराव आंबेडकरांना माने. आणि हे असेल त्यांच्यासोबत लग्न झालं होतं का नाही? झालं असेल. उपस्थित लग्न मानलं होतं मीराताई आंबेडकर. ते भारतीय गाव. हे आहे दीक्षा समारंभ.
दीक्षा घेतली त्यावेळेस.
दीक्षा.
हां, इथं काढूया फोटो मस्त. फोटो. राईट.
ते केलं
इकडं
पेरियार रामास्वामी.
लग्न झालेलं नाही, दुसऱ्या सगळं लग्न केलं ते ब्राह्मण. सिक्युरिटी येतं बस. घ्या लवकर, घ्या लवकर, घ्या. गेलं काय सिक्युरिटी गार्ड. बाबासाहेबाची खुर्ची आहे. बाबासाहेब ते पाणी पियाला ते बघा इथं माठ घेऊन. ते गाणं आहे बघा, ते काहीतरी गाणं आहे ना, ते गाण्याचं नाव ते काय, ते चित्र, ते चित्र आहे.
हो, ते प्रमाण बसव.
आणि इकडं भाषणचं, इथलं भाषणचं मस्त होतं इथं. राईट. इकडलं घ्या, या पुढे असं इकडं, असं इकडं हे का यांचे मित्र चाचा नेहरू हे ते आहेत ना त्यामध्ये.
पुन्हा रिवर्स जाऊ. रिवर्स.
दिवस जाऊया.
फोटो क्लिअर नाही का? रिवर्स येत नाही पण
दिवस नाही जमत, इकडून इकडे बाहेर निघाल त्यातलं
असंच जाऊन येऊ नंतर.
नाही जमत तसं.
क्लिअरमध्ये
असं बसायचं काय नाही.
हो, पण ते दिसलं पाहिजे.
हे बघा ना, हे इथे इथं उभे राहा, खाली उभे राहून करा हो, त्यांना कळत नाही.
भीमरावाच्या वडील सुभेदार मालोजी सपकाळ आंबेडकर. मालोजी सपकाळ.
या इकडे, इकडे या. या ना इकडे खाली. व्हिडिओ कॉल या ना, व्हिडिओ कॉल या ना चुपचाप. आता लांब करा ना. असे असे करता ना तुम्ही त्यावेळेस. या इकडं कपच्यामध्ये या. या असं इकडं. मला नको. व्हिडिओ आहे ते, व्हिडिओ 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 चालू आहे.
काय होत नाही. असं झूम करा ना. असं पाहिजे.